लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
सत्ताविसाव्या राष्ट्रीय युवा महोत्सवाच्या निमित्ताने पंतप्रधान नरेंद्र मोदी हे नाशिकमध्ये येणार आहेत आणि याच पार्श्वभूमीवर तपोवन panchvati भागात वाहतूक कोंडीची समस्या उद्भवू नये याकरता शहर वाहतूक नियंत्रण विभागाकडून वाहतूक मार्गाचे बदल करून नियोजन करण्यात आलेलं आहे. याबाबतची अधिसूचना उपायुक्त दर्जाच्या अधिकाऱ्यांनी काल बुधवारी जारी केली. या अधिसूचनाचे पालन करणे हे प्रत्येकास बंधनकारक असेल. अधिसूचना बारा जानेवारी रोजी सकाळी सहा ते सभा संपेपर्यंत लागू राहणार आहे. शहरातील विविध मार्गांवर वाहतुकीची कोंडी होऊ नये म्हणून नागरिकांच्या सोयीसाठी पोलीस उपायुक्त चंद्रकांत खांडवी यांनी वाहतूक नियंत्रणासाठी हे निर्बंध आणलेले आहेत. सभा सभेपर्यंत हे निर्बंध सर्वांसाठी कायम राहतील. तर शहरातून येणाऱ्या नागरिकांनी त्यांची वाहने ही रविवार कारंजा, panchvati कारंजा, दिंडोरी रोड, पेठ रोड, रामवाडी पुलाकडून येणारी वाहने तपोवन रोडच्या उजव्या बाजूला बटुक हनुमान येथील मोकळ्या जागेत उभी करावी. Mumbai, इगतपुरी, घोटी, वाडीवरे, त्र्यंबकेश्वर, अंबड, सिडको, जुने नाशिक या भागातून सभेसाठी येणाऱ्या नागरिकांनी आपली वाहने ही Mumbai आग्रा महामार्गानं ट्रॅक्टर हाऊस घंटागाडी डेपोजवळ पार्किंग कराव्यात, तेथून शटल बसने जावे. तर पुणे, अहमदनगर, शिर्डी, संगमनेर, सिन्नर, एकलहरे, नाशिक रोड, देवळाली कॅम्प, भगूर या भागाकडून सभेसाठी येणाऱ्या नागरिकांनी त्यांची वाहनं ही बिटको पॉईंट येथून थेट जेल रोडनं नांदूर नाका सिग्नल मार्गे घेऊन जावी. औरंगाबाद रोडने रुद्रा फार्म मैदानावर खासगी जागेत तसेच गीताई लॉन्स, शहाणे फार्म या ठिकाणी पार्क करावी. तेथून सभास्थळी छत्रपती संभाजीनगर रोडनं शटल बसने मार्गस्थ व्हावे. तर येवला, लासलगाव, निफाड, विंचूर, सायखेडा, चेहडी, ओढा, लाखलगाव, शिलापूरकडून येणाऱ्या नागरिकांनी त्यांची ही वाहने छत्रपती संभाजीनगर रोडने Lakshmi Vijay lawns, Ramsita lawns, Yashwant lawns या ठिकाणी पार्क करावे. तेथून शटल बसने सभेच्या ठिकाणी ते जातील. तर धुळे, मालेगाव, चांदवड, सटाणा, देवळा, पिंपळगाव बसवंत, ओझर या भागातून सभेसाठी येणाऱ्या नागरिकांनी त्यांची वाहने मेडिकल कॉलेज चौफुली मैदानावर पार्क करावीत. तेथून Mumbai आग्रा सर्व्हिस रोडने शटल बसमधून सभेच्या ठिकाणी जावं. तर पेठ रोड, दिंडोरी रोडनं येणारी वाहने आणि या भागातील नागरिक वाहनानं सभेसाठी येताना आपली वाहने पंचवटीमधील दत्ताची मोगरे मैदानावर उभी करतील. तेथून शटल बसनं सभेच्या ठिकाणी येतील. तर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या दौऱ्याच्या निमित्तानं नाशिक शहरातील वाहतूक मार्गात अनेक बदल करण्यात आलेले आहे. नागरिकांना पर्यायी मार्ग उपलब्ध करून देण्यात आलेले असून नागरिकांनी या पर्यायी मार्गाचा अवलंब करावा असे आवाहन पोलिसांनी केलेले आहे.
तर सर्व प्रकारची वाहने द्वारका उड्डाणपुलामार्गे इतरत्र ये जा करतील. अमृतधाम आणि रासबिहारी या मार्गे इतरत्र ये जा करतील. panchvati कारंजा, मालेगाव स्टँड, रविवार कारंजा, बायजाबाई छावणी आणि रामवाडी ब्रिज मार्गे इतरत्र ये जा करतील. अमृतधाम चौफुलीवरून डाव्या बाजूला वळण घेऊन उड्डाणपुलावरून इतरत्र ये जा करतील. मारुती वेफर्सकडून डाव्या बाजूला वळण घेऊन ट्रॅक्टर हाऊस द्वारका मार्गे वाहने मार्गस्थ होतील. नांदूर नाका ते तपोवनकडे जाणारी अवजड वाहतूक उद्या शुक्रवारी सकाळी सहा ते सभा संपेपर्यंत बिटको, नाशिक रोड, जेल रोड, जत्रा चौफुली मार्गे ये जा करेल. रासबिहारीकडून येणारी वाहने डाव्या आणि उजव्या रॅम्पवरून उड्डाण पुलावरून इतरत्र ये जा करतील. तारवाला चौक ते अमृतधामकडे येणारी वाहतूक वणी, दिंडोरी रोड आणि पेठ रोड मार्गे मार्गस्थ होईल. दिंडोरी रोड, पेठ रोड मार्गे येणारी वाहने panchvati कारंजा, मालेगाव स्टँड, रविवार कारंजा, रामवाडी ब्रिज मार्गे इतरत्र ये जा करतील. तर टाकळी गाव, अनुसया नगर आणि गोविंद काठे चौकाकडून येणारी वाहतूक ही टाकळी रोडनं स्वारबाबा नगर मार्गे द्वारकाकडे जाईल. सरदार चौक ते काळाराम मंदिराकडे येणारी आणि जाणारी वाहतूक गणेशवाडी पूल मार्गे द्वारका आणि इतरत्र ये जा करतील. मालेगाव स्टँडवरून वाहतूक रविवार कारंजा किंवा मखमलाबाद नाका, बायजाबाई छावणी, रामवाडी पुलामार्गे इतरत्र ये जा करतील. तर नाशिक रोडकडून Mumbai कडे जाणारी अवजड वाहतूक फेम सिग्नल येथून रविशंकर मार्गाने वडाळा गाव, कलानगर, पाथर्डी रोडनं पाथर्डी गाव मार्गे पुढे Mumbai महामार्गाकडे मार्गस्थ होईल. तर Mumbai आग्रा महामार्गावरून धुळे, मालेगाव या भागातून येणाऱ्या लहान वाहनांना उड्डाणपुलावरून थेट Mumbai कडे जाता येईल. Mumbai बाजूकडून येणारी लहान वाहने ही धुळ्याकडे जाताना पुलाखालून न जाता द्वारका येथूनच रॅम्पवर चढतील आणि के के वाघ कॉलेज येथे रॅम्प उतरून महामार्गानं पुढे धुळ्याकडे मार्गस्थ होतील. Mumbai कडून छत्रपती संभाजीनगरकडे जाणारी वाहने ही पाथर्डी फाटा, पाथर्डी गाव, इंदिरानगर, कलानगर येथून वळणं घेऊन श्री श्री रविशंकर मार्गाने वडाळा गाव मार्गे पुढे फेम सिग्नलकडे जातील. तर सिग्नलकडून उजवीकडे वळणं घेत पुणे महामार्गाने बिटको पॉईंट मार्गे जेल रोडवरून नांदूर नाका अशी छत्रपती संभाजीनगरकडे ही वाहने मार्गस्थ होतील. तर आता उद्या शहरातील कुठले अठरा मार्ग बंद असतील यावर एक नजर टाकूयात. संतोष टी पॉईंट ते स्वामीनारायण चौकीकडे जाणारा मार्ग मार्गावरील वाहतुकीस प्रवेश बंदी राहणार आहे. तपोवन क्रॉसिंग ते कार्यक्रमस्थळी जाणाऱ्या मार्गावरील वाहतुकीला पूर्णपणे बंदी असेल. स्वामीनारायण चौक ते कार्यक्रमस्थळी जाणारा मार्ग बंद असेल. काट्या मारुती चौक ते संतोष टी पॉईंटकडे जाणारा रोड हा देखील बंद असेल. अमृतधाम चौफुली ते मिरची सिग्नलकडे जाणारा रस्ता हा पूर्णपणे बंद असणार आहे. जनार्दन स्वामी आश्रम टी पॉईंट ते तपोवनाकडे जाणारा मार्ग बंद असेल. लक्ष्मीनारायण मंदिर ते तपोवनकडे जाणाऱ्या मार्गावरील वाहतुकीस प्रवेश बंद असेल. निलगिरी बागेतील कॅनॉल चौफुली ते तपोवनकडे जाणारा मार्ग देखील पूर्णपणे बंद असणार आहे. विडी कामगार नगर पाट चौफुली ते निलगिरी बागेकडे जाणारा रस्ता हा बंद असेल. नांदूर नाका ते तपोवनकडे जाणाऱ्या मार्गावरील वाहनांना पूर्णपणे बंदी असणार आहे.
रासबिहारी ते निलगिरी बागेकडे जाणारा मार्ग देखील बंद असेल. तारवाला चौक ते अमृतधामकडे जाणारा रस्ता देखील बंद असणार आहे. दिंडोरी नाका ते काट्या मारुती चौकाकडे जाणारी वाहतूक बंद असेल. टाकळी गाव ते अनुसया नगर आणि गोविंद काठे चौकाकडून सिद्धिविनायक चौक हा रस्ता बंद असेल. सप्तशृंगी माता ते काळाराम मंदिराकडे जाणारा रस्ता बंद असेल. kalaram mandir ते नाग चौक काट्या मारुती पोलीस चौकीकडे येणारा रस्ता पूर्णपणे वाहतुकीकरता बंद असणार आहे. मालेगाव स्टँड ते रामकुंड ढिकले सार्वजनिक वाचनालय गाडगे महाराज पुलापर्यंतचा रस्ता बंद असणार आहे. उद्या सकाळी सहा वाजेपासून ते सभा संपेपर्यंत हा मार्ग बंद असणार आहे. तुषार ढेपले, nashik news, Nashik.